जातीचा दाखला काही लोकांनी महाराष्ट्रामध्ये मिळवलेला आहे, तर त्याचे तो दाखला रिव्ह्यू करण्याचे अधिकार हे त्या समितीला देण्याचा निर्णय, म्हणजे ज्या जात पडताळणी समितीनं तो दाखला दिलेला आहे त्यांना तो दाखला रिव्ह्यू करून रद्द करण्याचे अधिकार नाहीत, तर ते देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. एक I S अधिकाऱ्यां I S अधिकारी शिंदेच्या नेतृत्वाखालची जी समिती आहे, जी समिती धनगड आणि धनगर हे एकच आहेत, हे इतर राज्यांमध्ये समजले जातात, त्याचा अभ्यास करते. त्यांची दोन राज्य गोवा आणि कर्नाटक हे बाकी आहेत, तर त्याच्यासाठी पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. नंबर तीन, ज्या आदिवासींच्या सवलती आणि योजना आहेत त्या धनगर समाजाला लागू करण्यासाठी आवश्यकता भासली तर पुनर्नियोजन <coughs> त्या विभागाच्या निधीचं करून निधीसुद्धा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आजच्या बैठकीमध्ये दिलं. त्याचबरोबर या सकल धनगर समाजाच्या लोक सर्व समाजातल्या पदाधिकाऱ्यांच्या आणि आजच्या शिष्टमंडळाची मागणी होती की धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा पद्धतीचा स्वतंत्र जी आर <coughs> सरकारनं काढावा. तर तो जी आर कशा पद्धतीनं असावा याच्यासाठी तीन वरिष्ठ I S अधिकाऱ्यांची एक समिती आणि त्या समितीबरोबर सकल धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आज आलेले होते त्यांच्यातल्या पाच प्रतिनिधी अशा लोकांची एक समिती स्थापन करून त्यांनी हा जी आरचा मसुदा कसा असावा, <coughs> जी आर काढला तर तो कोर्टात टिकला पाहिजे, या बाबतीत ती समिती जी पाच सात लोकांची केलेली आहे ती लगेचच ह्या चार दिवसामध्ये बसेल आणि त्याप्रमाणे ड्राफ्ट जी आरचा ड्राफ्ट ते तयार करतील. ॲडव्होकेट जनरल साहेबांचं त्याच्यावरती ओपिनियन घेतलं जाईल आणि त्या दृष्टीनं सुद्धा पुढची कार्यवाही सकारात्मक दृष्ट्या करण्याचा निर्णय <coughs> आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झाला. या बैठकीतले जे निर्णय झालेले आहेत ते सकल धनगर समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींनी या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि जे उपोषणकर्ते आता पंढरपूरमध्ये बसलेले आहेत त्यांना राज्य सरकारच्या वतीनं तातडीनं विनंती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे की त्यांनी उपोषण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.